स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, काश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
पलूस येथील स्वाद मसाल्याच्या मिरची महोत्सव दोन हजार चोवीसला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मे महिना म्हणजे सुट्टीनं भरलेलं घर आणि उन्हाळी वाळवणाने भरलेलं घराचं अंगण आणि घरातील मायमाऊलींची चटणी बनवण्याची लगबग. मसाले भाजून चटणी बनवण्याचे दिवस आता संपले. महिला माता भगिनींचा हाच बहुमोल वेळ वाचवण्यासाठी स्वाद मसालेनी आणला मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. स्वाद मसालेच्या उद्योजिका दीपाली पवार यांनी पलूस शहरात स्वादिष्ट चटणी आणि मसाला निर्मितीचा उद्योग उभारून स्वतःचा ब्रँड तयार केला आहे. या स्वाद मसाल्याच्या मिरची महोत्सवास दिवसेंदिवस नागरिक गर्दी करीत आहेत. खाद्य संस्कृती म्हटलं की तिखटाबरोबरच चवदारपणाला अतिशय महत्त्व आहे. यासाठी चटणी आणि मसाला हा महत्त्वाचा भाग. ग्राहकांची हीच मागणी लक्षात घेऊन आणि दर्जेदार कच्च्या मालावरच चटणी विविध मसाल्यांची चव अवलंबून असते. हे सर्व मसाले एकाच छताखाली स्वाद मसाले पलूस येथे उपलब्ध असल्याने स्वाद मिरची महोत्सवास ग्राहक गर्दी करत आहेत. ग्राहकांना हवी तशीच चटणी तातडीने उपलब्ध होत असल्याने स्वाद मसालेकडे ग्राहकांचा ओढा वाढतच आहे.
माझं नाव मोहन चव्हाण. अ, मी दुकान ओपनिंग झाल्यापासून या मसाला स्वाद दुकानात येत आहे आणि इथला माल क्वालिटीचा माल आणि अ, खात्रीशीर माल असा इथे या ठिकाणी मिळतो आणि अ, गिरायकांची पण मागणी जास्त आहे इथं या ठिकाणी. अ, माझं हे दरवर्षीप्रमाणे अ, दोनदा या मसाल्याच्या दुकानात मिरची चटणी करण्याच्या या निमित्ताने येत असतो आणि त्याबरोबरच इतर वस्तू सर्व मसाल्याच्या आणि आवश्यक असणाऱ्या जीवनावश्यक असणाऱ्या सर्व वस्तू या ठिकाणी चांगले आणि खात्रीशीर अ, किफायतशीर रेटमध्ये मिळतात, खात्रीशीर मिळतात. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी अ, नेहमीच येत असतो.
माझं नाव आनंदा सूर्यवंशी, सांगलीवाडी. स्वाद मसाल्यामधनं जोपर्यंत ज्या वेळेला दुकान ओपनिंग झालं तेव्हापासून आम्ही इथून इथून सामान घेऊन जातो आहे. चांगल्या क्वालिटीचं असते आणि योग्य दरात वगैरे मिळतं आहे. म्हणताना ज्या वेळेला लागेल त्यावेळेला इथनं घेऊन जातो आहे. बाकी काय काय.